नमस्कार शेतकरी बांधवांनो, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर हवामान यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 23 सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, मागे सांगितलेल्या व्हिडिओप्रमाणे दिनांक 22 तारखेला बऱ्याच भागात म्हणजे अमरावती, यवतमाळ, धाराशिव या भागात पाऊस झालेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण 23 सप्टेंबरला महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल ते पाहूया. मित्रांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे दिनांक 22 तारखेपासूनच महाराष्ट्रातील विविध भागात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. काही भागात तो हलक्या स्वरूपाचा राहू शकतो, तर काही भागात तो मुसळधार स्वरूपाचा सुद्धा राहणार आहे आणि त्याचसोबत विजांचासुद्धा जास्त प्रकोप असणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी आपल्या सोयाबीन पिकाची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे शेतात जात असताना विजापासून संरक्षण होईल याचीसुद्धा काळजी घ्यावी. तर मित्रांनो, दिनांक 23 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील साधारणतः पाचही विभागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. काही भागात मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस राहणार आहे. तर 23 तारखेला कोणत्या भागात पाऊस असेल ते आता पाहूया. मित्रांनो, 23 सप्टेंबर रोजी कराड, वडूज, सातारा, तासगाव, सांगली, जत, राजापूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे सावंतवाडी, दौंड, इंदापूर, करमाळा, श्रीरामपूर, पंढरपूर, सोलापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड आणि उमरखेड या ठिकाणी येलो अलर्ट स्वरूप राहणार आहे. या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रपूर, गडचिरोली, उमरेड, भंडारा आणि देसाईगंज या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे चिखलदरा, अचलपूर, वरुड, आर्वी आणि वाशिम या भागातसुद्धा साधारणतः भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरी या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे गोव्यालासुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असू शकतो. त्याचप्रमाणे अकलूज, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, नांदेड, लातूर आणि पंढरपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे.
पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, शेगाव, कारंजा, मूर्तिजापूर, दर्यापूर, वाशिम, अमरावती, अचलपूर, आर्वी, मोर्शी, त्याचप्रमाणे यवतमाळ, पांढरकवडा, दिग्रस, पुसद, दारव्हा आणि नेर या भागातसुद्धा, त्याचप्रमाणे बाभुळगाव आणि पुलगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रासोबतच इतर राज्यातसुद्धा जसे की कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, उडीसा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि तेलंगणा या राज्यातसुद्धा रेड अलर्ट असून या राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तेव्हा शेतकरी बांधवांनी आपल्या सोयाबीन पिकाची, त्याचप्रमाणे आपली स्वतःची आणि आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. शक्यतो दुपारनंतर शेतात जाताना विशेष काळजी घ्यावी, कारण हा पाऊस दुपारनंतर सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.